नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश Organic mahiti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लडकी बहिन योजना 4500 तिसरा हप्ता पैसे पडायला सुरुवात झालेली आहे 25 तारीखपासून, म्हणजे की आजपासून. तर इथे ही गोष्ट लक्षात घेण्यासारखं आहे की आत्तापर्यंत पैसे पडायला सुरुवात झालेली आहे, पण तुम्हाला का पडले नाही? त्याच्यामध्ये तुम्ही वाट पहा थोड्या वेळेस, म्हणजे 30 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे पडतील. आणि ह्याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, तुमचा अर्ज मंजूर असणं आवश्यक आहे, आधारला बँक लिंक असणं आवश्यक आहे आणि तुमचे डॉक्युमेंट सगळे रिअल आणि ओरिजिनल असणं आवश्यक आहे. जर फेक असतील तर बंद होतील. जर तुम्हाला आधीचे 2 हप्ते मिळाले आणि तुम्ही फेक डॉक्युमेंट टाकलेत, चेक झाले तरीही बंद होऊ शकते तुमचे पैसे. आणि आता तुम्ही 2 हप्ते मिळालेत, अजून पैसे पडले नाहीत, 30 तारखेपर्यंत पडतील. आणि ज्या महिलांनी आतापर्यंत एकही भरलेला नाही फॉर्म, म्हणजे आतापर्यंत एकही हप्ता पडलेला नाही, त्या महिलांना 4500 रुपये आत्ता पडतील, तेही 30 तारखेपर्यंत एखाद्या महिलेला पडला नसेल तर. आणि ह्याच्यामध्ये लक्षात घ्या, तुमचं आधार बँकला लिंक असणं आवश्यक आहे. चेक करून घ्या, मॅसेज आला असेल तुम्हाला की आधारला बँक लिंक नाही आहे. तुमचं जर फॉर्म अडकला असेल, पेंडिंगमध्ये पडला असेल तर तुम्हाला मॅसेज येऊन जाईल. अशाच नवनवीन माहितीकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.